हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा आणि Pratiksha'sHomeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे पहिला shravansomvar आणि मी उठलेली आहे, सहा वाजलेले आहेत. आजचं मी माझं डेली रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. मला upvas आहे आज आणि मी इकडे गॅलरीमध्ये बेडरूमच्या येऊन उभी राहिली आहे उठल्या उठल्या आणि खाली झाडं वगैरे दिसत आहेत. खूप फ्रेश वाटतं सकाळी सकाळी, पक्ष्यांचा वगैरे आवाज येत असतो, खूप छान वाटतं. तुम्हाला आम्ही बरीचशी झाडे लावली आहेत, चिकू, आंबा, पपई आणि बाकीची थोड्याशा भाज्या वगैरे पण काही लावलेल्या आहेत. आणि घराच्या आजूबाजूला पण प्लॉटिंगच आहे सध्या, घरं नाही झालेले बॅक साईडला, त्यामुळे सगळे हिरवा दिसते पावसामुळे सगळं, म्हणजे झाडी वगैरे उगवली आहे तिथे. थोडंसं आता मी गॅलरीमध्ये थांबून आवरायला चालू करते आणि माझं पहिलं काम उठल्या उठल्या भांडे लावून घ्यायचे असतात. मी भांडे रात्रीचे घासलेले लावून घेत असते आणि सगळे भांडे लावून झाल्यानंतर मग घरं वगैरे झाडायला घेत असते. मी किचनचं किचनमध्ये सेपरेट झाडून घेत असते आणि मग बेडरूम, हॉल आणि तसंच मग बाहेर जी रांगोळी वगैरे काढण्याची जागा आहे आमची, तिकडे बेडरूममधनं हॉलकडे मी झाडत झाडत नेत असते आणि बाहेरचा कचरा बाहेरच भरून घेत असते आणि किचनमधला कचरा किचनमध्ये भरून घेते, कारण किचनमध्ये अन्नाचे कण वगैरे सांडलेले असतात. तसं रात्री मी आवरताना झाडून घेते एकदा, पण मग सकाळी उठल्यानंतर किचनमधलं सेपरेट किचनमध्ये झाडून घेत असते मी. युगा उठत नाही लवकर, तरी पण आठ साडेआठला किंवा नऊला उठते ती आणि ती उठेपर्यंत मला जेवढं होईल तेवढं मी काम पटपट आवरून घेत असते, कारण मग ती उठल्यानंतर काम काही आवरू देत नाही पटकन. तिला घरात आता घ्यायला पण आहेत, सांभाळायला आहेत, पण तरीही ती माझ्याच मागे लागते, माझ्याच मागे येते किचनमध्ये मी स्वयंपाक वगैरे करत असेल तर. मी जी आमची बाहेरची जागा आहे ती मी झाडून घेत असते आणि एक कपडा मारून हाताने पुसून घेत असते आणि मग रांगोळी वगैरे काढून घेत असते. आणि रांगोळी वगैरे काढल्यानंतर मग मी तोपर्यंत पाणी तापत ठेवलेलं असतं आणि पाणी वगैरे तापते आणि नंतर मग मी आंघोळीला जाते, फ्रेश वगैरे होते. आंघोळ वगैरे झाल्यावरती माझं जे रुटीन आहे स्किन केअरचं वगैरे ते मी करत असते आणि छान मग आवरून झाल्यानंतर मग मी किचनमध्ये जाते आणि बाकीची कामे बघते. आपण जेवढं बाकीच्या कामांना वेळ देतो तेवढाच आपण स्वतःलाही वेळ दिला पाहिजे आणि स्वतःकडे दुर्लक्ष झालं नाही पाहिजे. त्यामुळे मी माझं जे रोजचं रुटीन आहे स्किनसाठीचं तेवढं तर मी करतच असते आंघोळ झाल्यानंतर लगेच, कारण की पुन्हा वेळ भेटतच नाही आणि पुन्हा करू म्हटलं की तसंच राहतं.
आता पूजेसाठी फुलं आणि बेल न्यायला मी खाली आले, तर खाली बघा आमचा शेरा आणि टायसन कसे आलेत. लगेच लगेच येतात ते. खा खाली कोणी आले की लगेच पळत येतात. त्यांना वाटतं मग आमचा लाड वगैरे करावा. हे बेलाचं झाड आहे, छोटंच आहे, आता वाढू लागलं ते. आणि काही नाही, दोन बेलाची पानं घेतलीत मी आणि काही फुलं घेतलेत, कारण जास्त बेल नाही आहे आणि बाहेरही कुठे भेटतो नाही भेटतो, त्यामुळे घरचा जेवढा आहे तेवढा आम्ही वाहतो. काल दीप अमावस्या होती आणि दीप अमावस्येची पूजा मी काढून घेतलेली आहे आणि आता देवपूजा करून घेते. आणि सोमवार आहे, पहिला shravansomvar आहे, त्यामुळे महादेवाची पूजा वगैरे करून घेते, बेल वाहते. हा व्हिडिओ यायला खूप लेट झालेला आहे. झाला असं की युगाची तब्येत खूप खराब होती, तिला व्हायरल थोडंसं सर्दी ताप झालेला होता, त्यामुळे ती खूप चिडचिड वगैरे करत होती आणि मग तिला भरपूर वेळा वेळ द्यावा लागत होता मला, त्यामुळे मला काही एडिटिंग वगैरे करणं शक्य झालं नाही. युगा खूप लहान आहे, सध्या दीडच वर्षाची आहे, त्याच्यामुळे भरपूर त्रास देते ती. मी ज्या प्रकारे पूजा वगैरे करते किंवा म्हणजे कोणत्याही सणांची तयारी वगैरे करते, तर मला जसं शक्य होईल तसं मी करत असते. कसं चांगलं वाटेल, मला जसं शक्य होईल, फक्त मी माझ्या मनापासून पूजा करते. त्यामुळे असं असावं पूजेला, तसं असावं, माझं तसं काही नाही आहे. आपल्याकडे जे अवेलेबल आहे त्यामध्ये आपण छानशी पूजा करू शकतो, फक्त मन लावून करायचं आपण. छानशी पूजा झालेली आहे माझी मांडून आणि छोटीशी रांगोळी काढते. तुम्हाला तर मी सांगितलेलंच आहे की युगा एकतर रांगोळी ठेवत नाही किंवा काहीच ठेवत नाही, तिला जेवढं खाली आहे ते ती काहीच ठेवत नाही, त्यामुळे मी छोटीशीच रांगोळी काढते आता आणि दिवा लावते तेवढा. अगरबत्ती धूप सध्या तरी बंदच आहे आमचा, कारण ती आली की हात लावते, तिला चटका वगैरे बसतो. चला तर सकाळी सकाळी देवाची पूजा झालेली आहे आणि पूजा केल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. आणि आता पूजा वगैरे आवरल्यानंतर मी चहा ठेवते आणि चहा वगैरे झाल्यावरती बाकीची कामं बघ. रोज तशी चहाची वेळ आमची आठ वाजता असते, आठ सव्वा आठपर्यंत आमचा चहा होतो. जर सकाळी नाश्ता केला तर जेवण थोडंसं लेट होतं आणि शक्यतो मी जास्त नाश्ता सकाळी करतच नाही, डायरेक्ट स्वयंपाकाची तयारी करत असते, कारण सकाळी नाश्ता परत जेवण यात खूप वेळ जातो असं मला तरी वाटतं. सकाळी काही बिस्किट वगैरे किंवा काही असेल तर ते चहासोबत घेत असतो आम्ही, नाहीतर मी डायरेक्ट सकाळी लवकर स्वयंपाक करून घेत असते आणि मग डायरेक्ट दहा अकरा वाजता जेवण वगैरे. आज आमच्या घरात सोमवार सगळ्यांनीच पकडला आहे, फक्त आजीला सोमवार नाही आहे, उपवास नाही आहे, तर तिच्यासाठी दोन भाकरी केलेल्या आहेत, करते आहे मी. आणि आम्हाला साबुदाण्याची खिचडी करणार आहे मी थोडी थोडी.
आणि भाकरीसोबत मी मुगाचं मिरचू केलं आहे. मुगाचं मिरचू तुम्हाला माहिती आहे का नाही माहीत नाही, पण हिरवी मिरची टाकून मुगाची डाळ केली जाते. तर इकडे मराठवाड्यामध्ये त्याला मुगाचं मिरचू म्हणतात. मला अगोदर भाकरी एवढ्या छान जमायच्या नाहीत, पण आता मस्त येतात, छान येतात. अगोदर मला भाकरी करायची इच्छा पण व्हायची नाही. भाकर म्हटलं की खूप कंटाळा यायचा. ते काय होतं ना की एखादी गोष्ट जर तुम्ही आवडीनं केली किंवा म्हणजे आवडीनं केली, मन लावून केली तर ती गोष्ट छानच होते. आणि प्रत्येक गोष्ट येते आपल्याला असं कधीच नसतं, तर त्या गोष्टीमध्ये आपल्याला आवड निर्माण करून घ्यावी लागते, तेव्हाच ती गोष्ट आपल्याला येत असते. आता स्वयंपाक आवरेपर्यंत युगा उठली आहे आणि युगाला आता दूध वगैरे देते. आणि बिस्किट ती काही खात नाही, बिस्किट तिला खेळायला लागतं. हातात घेते, सगळा घरभर त्या बिस्किटाचा चुरा करते ती. आणि मग तिला खेळवत खेळवत थोडा वेळ जातो. ती उठली की थोडंसं अर्धा एक तास मी तिच्यासोबत वेळ घालवते आणि मग त्यानंतर बाकीचं आवरते, बघते. मग तसंच तिची आंघोळ वगैरे होते आणि बाकीचे काही काम वगैरे घरातलं असेल तर करते. आणि ती बघा ती तिच्या काकासोबत कशी खेळते तर तिचे काका खेळवत असतात, दरवाजाच्या मागे लपतात, तिच्या मागं पळतात, ती त्यांच्या मागे पळते, असंच चालू असतं. आता युगाला मी खिचडी केली आहे आणि आजी आजीला उपवास नाही आहे आणि आम्हाला साबुदाण्याची खिचडी वगैरे केली आणि काही फळं वगैरे कट करून घेतलेत. आणि युगाची आंघोळ वगैरे इथे झालेली आहे, सगळं आवरलेलं आहे. आणि आता मस्त छान फराळ वगैरे करणार आहे मी. आणि फराळ झाल्यानंतर मग जे काही भांडे वगैरे आहेत ते आवरून घेणार आहे. आणि ते झाल्यानंतर मग मी थोडासा आराम करणार, युगाला झोपी लावणार आणि मी थोडासा आराम करून घेणार. युगा कशी नखरे करते बघा. असंच युगा थोडा वेळ खेळते आणि खेळून मग बारा एक वाजता झोपी जाते आणि मग तेव्हा मी पण तिच्यासोबत आराम करते थोडासा. आणि मग ती साडेतीन चारला उठते. मग चार वाजता तिचे बाबा येतात ड्युटीवरनं, तर तेव्हा मग ती बाबा बाबा करत रूममधनं इकडे येते. मग ती बाबांसोबत खेळते वगैरे. तर माझं झालं काय की मी तुम्हाला संध्याकाळचं पण स्वयंपाकाचा व्हिडिओ वगैरे बाकीच्या गोष्टी दाखवणार होते, पण युगाला त्या दिवशी ताप आला आणि ताप ताप खूप होता तिला दुपारी चार नंतर आलेला. त्यामुळे मग डायरेक्ट मी सं संध्याकाळचा स्वयंपाक केलेला तुम्हाला दाखवते. तर मी पोळ्या केल्यात, भरल्या भेंडीची भाजी केली आहे आणि कुकरमध्ये वरण भाताचे डबे लावलेत. काही पोळ्या झाल्यात माझ्या आणि काही बाकी राहिल्यात, त्या मी आता पटपट करून घेते आणि देवाला नैवेद्य दाखवते. तर तुम तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला, माझं रुटीन कसं वाटलं तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.